Hello friends, welcome back to Aryan's World. आणि आता आपण चाललोय
भंडारा डोंगराला.
हा, आणि बाबा इकडे गाडी चालत आहे. चला. आणि आमच्या सोबत आहेत आजी आणि सानू आत्या हा. आणि मम्मी. तर चला आता भंडारा डोंगराला.
वॉकिंगला येणारी लय असते तिथनं. सकाळ संध्याकाळ वॉकिंगला येणारी असते. हा, इथं खाली गाड्या लावते ती, चालत जाते ती. हा.
आता आपण पोचलोय भंडारा डोंगराला.
दर्शन घेतलं आत्ताच आपण आणि मस्त सजावट केली आहे इथं. दर्शन घेऊन बाहेर येऊन बसलोय. बाहेर बसायची सोय मस्त केली, बाकडे टाकलेत आणि इथं कीर्तन वगैरे असते.
बाकी किती छान दिसत
तिकडे तिकडे.
हे सगळं चाकण आहे का?
हा, चाकण MIDC Chakan ना.
चाकण आहे माहिती.
हा.
शेती बाकी केवढे केवढे केले, केवढं मोठं आहे.
पाण्याची नाही.
भंडारा डोंगरावरील मंदिराचं काम जवळपास पूर्णत्वास येत आहे. खूप झाले, आता थोडंसं राहिले.
आतमधले हे उचलते.
भारी दिसते मंदिर, खतरनाक दिसायला लागले.
रिमोटवरच असते. देहूला जागाच नाही. हे लय मोठं मंदिर होणार आहे. हा, गाथा मंदिर लय मोठं आहे. खतरनाक झालंय बांधकाम आता.
या pickup वर मागं काय लिहिलंय वाचूया आपण आता. Tembhurni ची राणी, मुंबईची दिवाणी. <laughs> भारी भारी लिहिलेलं असतं याच्यावरती. भंडारा डोंगराचं दर्शन घेऊन आता आपण देहूला पोचलोय. तर देहूलाही तुकाराम महाराजाचं दर्शन घेऊया. चला, आज जाऊन दर्शन घेऊया. देहूचं महाद्वार खूप मस्त बनवलं आहे. वरती जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं गरुडावरती प्रस्थान चालू आहे असं दाखवलंय.
हा, काय गर्दी नाही एवढी. चला चला, इथनं जायचं आहे आपल्या दर्शन रांगेतनं.
आतमध्ये दर्शन करून आलो. आतमध्ये व्हिडिओ काढायची किंवा फोटो काढायची परवानगी नाही आहे. तर आत्ता आपण आलो आहे घाटावरती. खूप मस्त वातावरण झालं आहे, भारी वाटतंय. संध्याकाळची वेळ आहे, दिवस मावळला आहे आणि एकदम शांत असं वातावरण आहे. आणि ही इंद्रायणी नदी मस्त वाटते, भारी संत वाहते इंद्रायणी आणि त्याच्या काठावरती बसून भारी वाटते, मज्जा येते. आणि इकडे सगळे बसलेत, मस्त फोटो सेशन काढू आणि नंतर अजून एक दर्शन घेऊन निघूया आपण. शिळा मंदिर आहे हे, आत्ता नवीन हे केले, बांधलेलं आहे. खूप मस्त डिझाईन केलं आहे. मागच्याच वर्षी पंतप्रधानाच्या हस्ते याचं अनावरण झालं. खूप भारी दिसतंय शिळा मंदिर, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज मंदिर, शिळा मंदिर, जबरदस्त. चला आतून दर्शन घेऊया. मस्त तुळशी वृंदावन आहे समोरच, दर्शन घेऊन भेटू परत. तुकाराम महाराजांनी हस्तलिखित केलेली गाथा आहे आणि इथंच मंदिराच्या आवारात ते ठेवलेली दर्शनासाठी. गाथा म्हणजे जगाला दिलेला एक संबोध आहे. मंदिर परिसरही खूप भारी आहे. बाहेर असे दोन दीपस्तंभ आहेत. गरुड मंदिर आहे, गरुड मंदिर, आणि तुळशी वृंदावन आहे. आतमध्ये आपण पालखीचंही दर्शन घेतोय आता. हीच पालखी पंढरपूरला नेली जाते. याच्यामध्ये तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवून. आणि इथं कीर्तनाची तयारी चालू आहे. रोज कीर्तन केलं जातं इथं. वातावरण जबरदस्त असतं. मंदिर परिसरामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, राम मंदिर आहे, शिळा मंदिर आहे, गरुड मंदिर आहे. खूप भव्य असा हा परिसर आहे. आणि बघा वातावरण कसं दिसतंय जबरदस्त. आता इथे फोटो काढूया.
तर आत्ता आपण आलो आहोत जिथून संत तुकाराम महाराजांनी प्रस्थान केलं त्या ठिकाणी. इथं नांदुरकीचा जो वृक्ष आहे तर त्या ठिकाणी आलो. इथं दर्शन घेऊया. इथं तुकाराम महाराजांचा पूर्ण इतिहास असा भिंतीवरती कोरलेला आहे, तेही बघू आपण आणि थोडीशी माहिती घेऊ तिथून आणि नंतर गाथा मंदिराला निघूया.
5 मिनिटांनी अपुवा पडल्या जातो. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी तुकाराम बीज असते. तर त्या दिवशी इथं 2 ते 3 लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा भरावून 5 मिनिटांनी अपुवा पडल्या जातो. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे. पंढरपुरावरनं देव या ठिकाणी आले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ बोलावले त्या ठिकाणी इथनं एक महिलावरती या बाजूला, परंतु तिथली शिळा ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं आणि 13 दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेघर जन्मस्थान. आणि इथनं एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना 3 मैला या बाजू. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये, देहासहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावरना 3 वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा केली आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे एक 5 ते 6 मैल्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून. तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात नाही. या पुवा परिवार ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक बंदरभर माती टाकतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात.
तसेच ते निळोबाराय या झाडाखाली बसून 42 दिवस उपोषण करतात. तर त्यांची इथं 42 दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्राथुल्या वाचून आलाशी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीजे देवा तुकयाचा धावा करतोस. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कसं, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरनं खाली पाठवतात.
आपण आता गाथा मंदिराला आलोय. देहूचंही दर्शन घेतलं, त्यानंतर वैकुंठ स्थानाचं दर्शन घेतलं तुकाराम महाराजांच्या. आणि आता इथं गाथा मंदिराला आलोय. गाथा मंदिर ही खूप भव्य दिव्य आहे आणि इथं तुकाराम महाराजांच्या संपूर्ण गाथा या भिंतीवरती कोरलेल्या आहेत. मंदिराच्या सुरुवातीलाच दोन हत्ती जे आहेत तर ते स्वागत करतायत सगळ्यांचे. खूप भव्य दिव्य असे हत्ती आहेत. आणि उंच अशा पायऱ्या चढून गेल्यानंतर वरती मंदिर आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं मोठी मूर्ती तिथं विराजमान आहे आणि भिंतीवरती त्यांच्याच गाथा कोरलेल्या आहेत. ज्यांना ज्यांना वेळ असतो तर ते ते संपूर्ण गाथा तिथं वाचतात. आणि अतिशय भव्य दिव्य असा हा परिसर आहे, गार्डन आहे. खूप मन प्रसन्न होतं. हे तुकाराम महाराजांची मूर्ती प्रत्येकाचं हसत मुखानं स्वागत करते असं वाटतंय. खूप भारी. तुकारायांचे जन्म कोणते कोणते आहेत ते भित्तिचित्रावरती रेखाटलेले आहेत.